3, 2, 1.
पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे मला वाटते 29 मार्च, 29 का 30, एकदा बघतो 2 मिनिटं. तर सॉरी मित्रांनो, आज आहे 30 मार्च. तर आज आहे गुढीपाडवा. सगळ्यांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळ सकाळी सगळ्यात पहिले जायचं आहे जगदंबेचे दर्शन करायला. तर आज लय लवकर उठलो मी, उठलो आहे, दाखवतो तुम्हाला एक मिनिटं. ए लॉक उघड, लॉक उघडला. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे, एक मिनिट, 9:30. तर स्कॅनर पाठवलं, ज्याला कोणाला पैसे पाठवायचे असेल तर पाठवू शकता तुम्ही. तर आता सगळ्यात पहिले जायचं नाही, पैसे विषय पाठवण्याची चेष्टा करतोय. तर सकाळचे वाजले 9:30. तर सकाळ सकाळी जगदंबेचे दर्शन घ्यायला चालू आहे. त्याच्यानंतर म्हणजे आपले मित्र अनिकेत वालके सुरतचे आणि त्याचे मामा जे आपले पुण्यात राहतात. तर आपण आता सकाळ सकाळी चाललोय नाश्ता करायला. तर नाश्ता करायला कुठं चाललो अजून काही नक्की नाही. पहिले त्यांना घ्यायला जायचं, त्यानंतर आम्ही आई जगदंबेचं दर्शन करायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवणार आहे की नाश्ता करायला कुठं जायचं. तर चला मित्रांनो, सकाळी जाऊ पहिलं आई जगदंबेचे दर्शन करायला त्याच्या दारात. तर चला.
पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
प्रेमाने. अरे वा वा, सर बघू दे. अरे डाएट नाही करत आज तू? बायको आली म्हणून खातोय गपचूप, नाही तर खात नाही ना? खातोय का नाही? नाही हं? बायको आली म्हणलं का सगळं खातोय का तू आज? गुन्हे बाळ रे, एवढा गुन्हे बाळ आईसाठी का नव्हता रे तू? होय, आता बोल ना, इथं बोल इथं. हो, अरे आज गाडी धुतोय का रे?
गाडी आपली आहे ना.
असं का? पण लय दिवस म्हणजे असं मी कधी बघितलं नाही रे तुला धुताना. म्हणजे आज बायको बसणार आहे असं फ्रंट सीटवर, तू आणि तुझी बायको.
होय होय, अरे हो. होय, की आज गाडी तुझ्यामुळे कधी पाठीत आणते ती.
होय? होय, दिशा आणि तू Samaira, अपने को जाने का पार्टी आज. होय?
गाडी दामाने विमाने चालू आहे, विमानाने चालू आहे.
ऐक ना, अय तुझी बायको आली म्हणून तू आज पार्टी कर, ही गाडी धुवायला लागला का? होय, अय उत्तर दिला का? लके उत्तर दे. ओ ये मामी आई है, मामी ऊपर. स्वतःहून काही धुतली का गाडी?
कधीच नाही, मोटरसायकल नाही.
आणि आज फोर व्हीलर तर कशासाठी?
तुला माहित नाही का कुत्रे?
कशासाठी? कशासाठी हो बायको?
का लय जोरात आपटलं बायकोसाठी. बघ आता याच्यानंतर स्वतः धुवायची आहे गाडी कुठे गेला तर. अय, इकडे बघ ना इथं. हम लोग घर पे आ गए तो लखन गाड़ी धो रहा था, तो वो अभी गया उनके फैमिली के साथ. तो अभी हम लोग हमारे फैमिली के साथ किधर जा रहे हैं हम लोग?
कल मैं पास हुई थी तो आज पापा मेरे को पार्टी दिला रहे हैं और एक गिफ्ट भी देंगे इतना बड़ा वाला.
हाँ, तो इतना बड़े वाले में गिफ्ट हम देंगे उनको बाबा जी का ठुल्लू. और पार्टी पे मैं और Samaira जा रहे हैं क्योंकि मन्नत का उपास है.
और हमारे दादी का, बड़ी दादी का उपवास है.
दादी का. हाँ, तो अभी
सारे लड़कियों का उपवास है और और एक लड़के का भी उपवास है, टाइसन का उपवास.
सभी लेडीज का उपास है.
उसका हमने सुबह खाना खिला दिया, अभी यार पानी और खाना उसको सुबह दे दिया, अभी उसको खाना मिलेगा ही नहीं.
नहीं नहीं, रात को पापा उसको रोज खाना खिलाता है. तो अभी Samaira और हम लोग किधर जा रहे हैं?
पार्टी पे मेरे.
पैसा कौन देगा?
हाँ.
मैं नहीं देगा.
हाँ, मैं बस, मेरे पास बस 20 रुपीज है.
हाँ, तो बस हो गया. अपन 20 रुपीज का एक एक आइसक्रीम खा के आएंगे तो.
मम्मी ने बोला कि ये फ्रूटी और आइसक्रीम मम्मी को खाना है कल.
तो अभी हम लोग समारोह में जा रहे पार्टी पे, तो चलो गाइस, बाय.
जी मास्टर, मैं कल पास हुई थी.
हाँ, पार्टी मैं भी खाऊंगा. आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.